हे पहा.
त्यानंतर एक मोठी बातमी आपण बघतोय. बारामुल्ला भागामध्ये दहशतवाद्याकडनं घुसखोरीचा प्रयत्न सुरूच आहे. लष्कराच्या जवानांकडनं सुद्धा गोळीबार सुरू आहे. अजूनही तिथे चकमक सुरू आहे, कारण दहशतवाद्यांकडनं घुसखोरीचा प्रयत्न सुरू आहे. जम्मू काश्मीर सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. लष्कराच्या जवानांकडनं गोळीबार सुरू आहे. काही दहशतवादी हे अजूनही तिथे लपले असल्याची माहिती मिळालेली होती आणि आता त्यांच्यावरती कारवाई सुरू आहे. दोन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात यश आलेलं आहे. ज्या दहशतवाद्यांनी काल पर्यटकांवरती हल्ला केला त्या दहशतवाद्यांच्या शोधात आता संपूर्ण सैन्य दल आहे, जम्मू काश्मीर सुरक्षा दल आहे. दहशतवाद्यांमध्ये आणि त्यांच्यामध्ये चकमक अजूनही सुरूच आहे. काय अपडेट आहेत जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडनं. प्रशांत,
जम्मू काश्मीरमध्ये काल जो पहलगाममध्ये हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर दहशतवाद्यांचा ज्या दहशतवादी शोध हल्ला केला त्यांचा शोध सुरू होता आणि दरम्यानच्या काळात उरी हे क्षेत्र आहे, या क्षेत्रामध्ये चकमक सुरू झाली होती. आज सकाळीच ही चकमक सुरू झाली आणि महत्वाचं म्हणजे सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये जोरदार दोन्ही बाजूंनी गोळीबार सुरू आहे. यामध्ये दोन दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याची या घडीची अत्यंत महत्वाची बातमी आहे. या ऑपरेशनमध्ये सुरक्षा दलांनी जो घुसखोरीचा प्रयत्न आहे उरी क्षेत्रातला तो हाणून पाडलेला आहे. या दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि दारुगोळा आणि इतर युद्धजन्य साहित्य जप्त झाल्याची माहिती सुरू पुढे आलेली आहे. अजूनही ऑपरेशन सुरू आहे असं भारतीय लष्कराने स्पष्ट केलेलं आहे. लव सोबतच दुसरीकडे जर बघितलं आपण तर बारामुल्लामध्ये देखील जोरदार हे सुरू आहे, चकमक सुरू आहे. तिथे सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये जोरदार चकमक सुरू असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे या घडीला अत्यंत महत्वाचं आहे की ज्या पद्धतीने भारतीय लष्कराने स्पष्ट केलेलं आहे की या सगळं ज्या दहशतवाद्यांनी काल पहलगाममध्ये निष्पाप पर्यटकांवरती हल्ला केला होता, त्यांना अनेकांचे प्राण घेतले होते, त्या सगळ्यांवरती कारवाई भारतीय लष्करांनी सुरू केलेली आहे. स्टुडिओ.
बिलकुल. आणि दोन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात सैन्याला यश आलेलं आहे अशी देखील माहिती मिळते. त्यामुळे आता भारताकडनं पूर्णपणे सुरक्षा व्यवस्था ही जी काही तैनात करण्यात आलेली आहे आणि कारवाई सुद्धा सुरू झाली आहे. जे कोणी दहशतवादी काल जम्मू काश्मीरमध्ये येऊन त्यांनी पर्यटकांवरती हल्ला केला त्या दहशतवाद्यांना शोधून काढण्याची ही मोहीम आहे आणि या दहशतवाद्यांना लवकरात लवकर यमसदनी धाडण्याचा हा प्रयत्न. पंतप्रधान मोदी देखील सौदी अरेबियातनं लगेचच भारतामध्ये परतलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील जम्मू काश्मीरमध्ये आहेत आणि आता पूर्णपणे ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. दहशतवादी आणि सैन्य दलामध्ये अजूनही चकमक सुरू आहे. काही दहशतवादी अजूनही घुसण्याचा प्रयत्न करतायत. त्यातल्या दोन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात यश आलंय.